हॅलो.
हा हॅलो.
ती गावरान अंडी आहे ती का तुमच्याकडं?
आहेत की हो, कोण बोलतंय?
इथनं बोलती, गंगा बोलती. या ती गावरान अंडी लागत होती आम्हाला.
हा आहेत ना, मग भेटतील तुम्हाला.
किती आहे ती आता?
15-16 भेटतील ना.
पण फ्रीज मध्ये ठेवलेले नको बरं का, ते मला ताजे ताजे पाहिजे ती या.
अहो ऐका ना, फ्रीज मध्ये नाही ठेवीत आमच्याकडे, फ्रीज नाही हो गरीब माणसाकडे. काय केले, कोंबड्याचे अंडे निघले की आम्ही तसल्या गाडग्यामध्ये ठेवतो.
गाडग्यातली आहेत का?
हा.
गाडग्यातली नको मला, लगेच पाहिजे तर कोंबडीने अंडे घातलं की तशी अंडी पाहिजेत लगेच.
हा बरोबर, तसं बी देतो तुम्हाला लगेच.
बर मग थोड्या वेळात येते मी अंडी न्यायला, पण 10-15 अंडी लागतील बघा मला. कारण की हा आता आमची पोरगी बाळातीन झाली या.
अहो देतो ना. हा हा हा.
पुरीला हे का नाही शिजर झालंय, ते टाक भरून येण्यासाठी डॉक्टरने अंडी खायला लावलेत ना उकडून रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन.
अहो मग गावरान अंडे लई चांगलेत ना त्याच्यासाठी.
हा पण मी काय सांगते तुम्हाला ऐकायला येतंय का?
हा
मला अंडी कशी पाहिजे ती?
हा
कोंबडीने घातलेली अंडी नाहीत पाहिजेत मला, साचवलेली नको आहेत मला अंडी.
हा. साचवलेलं नाही, एकदम ताजी देतो ना तुम्हाला. निघले अंडे केले की तुम्हाला देतो.
हा मग मी आले आले तिथं 10-15 कोंबड्या अंडी घालतील का तुमच्या आले आल्या?
आल्या आल्या तसं नाही सांगतायत, मग तुम्ही काय करा, उद्या दुपारी 12 वाजता या, त्या टायमाला भेटून जाईल तुम्हाला.
नाही नाही, पण माझ्या समोर घातलं पाहिजे कोंबडीने अंड.
हा मग 12 वाजता या, तुमच्या समोर निघले की लगे दाखवतो तुम्हाला.
पण घालतील का माझ्या पुढं कोंबड्या अंडी?
अहो तुमच्या समोर दाखवतो ना.
बरं केवढ्याला अंड आहे एक?
अंड 10 रुपयाला आहे.
काय
10 रुपयाला आहे.
तुम्ही तर जगा जगाच भाव लावायला लागलाय बाय का अंड्याला.
मग काय घ्याता काय फुकटच?
फुकट नाही, मी फुकट मागत नाही तुम्हाला अंडी. माझ्या लेकराला खायला घालायच्यात अंडी, मी फुकट नाही मागत तुम्हाला अंडी, पैशानेच मागती हा.
हा हा.
पण 10 रुपयाला अंड म्हणलं तुम्ही वेगळाच रेट लावताय.
वेगळा कसा, जगात जो चालू तोच रेट लावायलोय.
अहो आता गावरान कोंबड्याच्या अंड्याला कुत्र विचारत नाही, आता बॉयलर कोंबड्याची अंडी निघाल्यात. पण कसं आहे, माझ्या पुरीचं आता बाळातीन झाली पुरगी, शिजर झालं या. आता म्हणलं टाक लवकर भरून यायसाठी उठाय बसाय ना, डॉक्टर मला अंडी चारा, तर मग माझा नवरा म्हणला गावरानच अंडी चार, तसली बॉयलर विलर नको इलाय ते अंडी चारू. आणि तुम्ही 10 रुपयाला एक अंड म्हणताय, लाज वाटली तर पाहिजे ना थोडीफार हो.
त्याला काय लाजायचंय, जो जगात भाव आहे तोच आम्ही लावायला लागलो तर.
आपण तिकडे तुम्ही जगाला रेट लावा, मला कशाला एवढा भाव लावायला लागलाय?
आणि तुम्ही किती रुपयाला अंड म्हणतात मग?
अहो मला तुम्हाला सांगते, मला एक 2-3 महिने माझी पोरगी येते, आता 1.25 महिना झाल्यावर नॉर्मल डिलिव्हरी झाली असती तर 1.25 महिना झाल्यावर लावली असती, पण आता शिजर झालंय 4-5 महिने तर पोरगी येते, आणि 4-5 महिने तिला सकाळ संध्याकाळ अंडी खाऊ घालायचे पोरीला माझ्या.
हे बघा, 10 रुपयाच्या खाली काय आम्हाला अंड द्यायला परवडत नाही बघा.
नाही नाही नाही, 5 रुपयाला अंड लावा, 4 महिने मला कंटिन्यू अंडी पाहिजेत, रोजचे 10-15 अंडी पाहिजे ती मला.
नाही नाही नाही, 5 रुपयाला परवडत नाही हो, त्यांना खायला प्यायला काय थोडं लागत नाही.
अहो पण 5 रुपयाला परवडत नाही म्हणजे मग तुम्ही कशाला कोंबड्या पाळल्यात एवढ्या?
नाही नाही, तुम्हाला काय आम्ही म्हणलं काय 12 रुपये काय 10 रुपये म्हणलं ना तुम्हाला, 10 रुपयाच्या खाली आम्हाला द्यायला परवडत नाही बघा.
अहो पण तुम्हाला सांगायला लागली काय 4 दिवसात अंडे घ्याय का नाही? 4 दिवसाचे मला अंडी नाहीत न्यायची, मला 4 महिन्याची अंडी न्यायची ती या नीट नीट काय हिशोब लावा.
मग तुम्ही ऐका ना मावशी, तुम्ही काय करा, 4 महिन्याचे न्या नाही तर 12 महिन्याचे न्या, पण आम्हाला 10 रुपयाच्या खाली अंड परवडत नाही द्यायला.
नाही नाही मग नको अंडी, मी दुसरा बघती शेतकरी. काय तुझ्यासारखे असे 56 शेतकरी पडलेले इथं, तुम्ही लयच लागला मग भाव खायला.
हा नसते देत. नाही नाही, शेतकरी नसते देत आमचे, त्याच्या खाली आम्हाला परवडत नाही द्यायला.
हा अहो आमच्या इथं मस मारण्याचे शेतकरी आहेत, पण ती एक जण शेजारनी नंबर तुमचा दिला, म्हणले ह्याच्याकडे चांगली गावरान अंडी मिळतात आणि अंडी बी आहे ती एवढी एवढीशी, त्यातला डील तर एवढी एवढूसा निघतोय.
हं.
मी बघितलेत की माझ्या डोळ्याने अंडी, पण म्हणलं जाऊ द्या गावरान नाही तर त्यामुळे घ्यावं म्हणलं आता ताजे अंडी असतील म्हणून. तुम्ही 10 रुपयाने जगा वेगळा भाव लावत असेल तर तिकडे घाला चुलीत अंडी तुमची, नकोत मला. ठेवू का?
एवढे एवढे काय आमचे अंडे काय तुम्ही काय लहान समजले काय? कोंबड्या जेवढ्या देते तेवढेच तसेच अंडे देत होतो आम्ही तुम्हाला.
अहो तिकडे तुम्ही कोंबड्या कापून खा, नाही तर तिकडे काही करून खा, आम्हाला नका देणं घेणं. लावा 5 रुपयाने देता का अंड सांगा.
मग तिकडे ते बॉयलरच खावा तुम्ही आणि मारा लवकर.
तुम्ही नका सांगू आम्हाला काय खायचं आणि काय मारायचं, म्हणजे आमच्या मरणा उठला काय तुम्ही?
हा, मग कशाला मागायला लागला 5 रुपयाला तुम्ही माग?
तुम्हाला हिशोबाने सांगितलं ना मग तुम्हाला एवढं काय नाक उचलून बोलायला लागला तुम्ही? हिशोबाने सांगितलं ना 5 रुपयाने अंड द्या म्हणून.
हो ठेवा उगा फोन, उगा काय भांडणं करण्यासाठी फोन केला का तुम्ही मला? ठेवा तुम्ही.
भांडणं करायला नाही मला, नाही तर तुम्ही गावलंच नाही 5 रुपयाने अंड लाव म्हणते तर जगा वेगळा लागलाय भाव सांगायला मला.
हा मग जे जे देतय जे देतय मग त्याच्याकडून घ्यावा जावा.
हा अरे कुत्र बी तो मला, तू मला 5 रुपये तू अंडे दिले नाही ना, तुझ्या अंड्याला कुत्र बी किंमत देणार नाही. ठेव आता तू फोन.
हा म्हणूनच मला फोन लावलास, ठेव.
हा हा ठेव.